नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा. लाईक करायला तुम्ही खूप चिंगूसपणा करा. तर आजचा ब्लॉग फक्त कुदळवाडी या गोष्टी, कुदळवाडीच्या टॉपिकवरच फक्त बोलायचं आहे. म्हणजे बोलायचं म्हणजे मला दोघा तिघांनी कमेंट केलेली, तर त्या कमेंटवर थोडंसं बोलायचं, बाकी काही नाही. हा ब्लॉग छोटाच होणार आहे, लय मोठा पण नाही होणार आहे. तर एकाने मला प्रश्न विचारलेला की कुदळवाडीमध्ये 2 नंबरचं काय, म्हणजे असं 2 नंबरचा काय धंदा वगैरे होत होता किंवा काय, असं काहीतरी विचारलेलं त्याने. तर मला पण एवढं त्याच्याबद्दल माहिती नाही आहे. फक्त काही वर्षापूर्वी कुदळवाडीत एका स्क्रॅपच्या दुकानामध्ये एका माणसाचा सापळा सापडलेला. म्हणजे तिथलं बांधकाम वगैरे काहीतरी काढलेलं त्यांनी आणि त्याच्यात सापळा सापडलेला. आपल्याला काही एवढं माहिती नाही, असं फक्त मला ऐकण्यात आलेलं की असं असं मेलेल्या माणसाचा एक सापळा सापडलेला आहे, हाडांचा सांगाडा सापडलेला आहे, एवढं समजलेलं. आणि दुसऱ्यांनी कमेंट केलेली की कुदळवाडीचा जो ब्लॉग आता हा जो कालचा आपला ब्लॉग झाला त्याच्यामध्ये मी जी काही म्युझिक वापरली तर थोडंसं दुःखाचं होतं. ठीक आहे, मी मान्य करतो दुःखाचं होतं, पण त्याच्या मागं माझं पण कारण दुसरं होतं म्हणून मी ती म्युझिक लावलेली होती. आणि कारण काय तर कॉपीराईटमुळे, बाकी काय नाही. कॉपीराईटमुळे मला दुसरं म्युझिक असं सॅड सॉन्ग वगैरे लावता येत नव्हतं, त्यामुळे मला सॅड सॉन्ग भेटली नाही म्हणून मी ती म्युझिक लावली. आणि ती फ्री सॉन्ग होते म्हणून मी फ्रीमध्ये लावली. बाकी काय, एडिटिंग करताना एडिट सॉफ्टवेअरमध्ये जे मला म्युझिक भेटले ते मी लावली. सॅड सॉन्ग शोधला भरपूर पण भेटला नाही, म्हणून मग मी ती लावून टाकली म्युझिक. हां, झालं. आता कुदळवाडीबद्दल जरा वाटतं वाईट, बरेच लोकांचं नुकसान झालेलं आहे. कारण काल पण मला जेव्हा गाडी भरत होतो मी एकाची, आमच्या दुसऱ्या साहेबाची, तर तिथं त्यांच्या शेजारचा एक साहेब होता. तर तो सांगत होता की त्याला त्याची जी कंपनी आहे ती डेव्हलप करायला 10-16 वर्ष लागली, 16 वर्ष म्हटलं, 16 वर्ष लागली एवढं सगळं डेव्हलप करायला. आणि ह्या लोकांनी 16 तास पण खाली करायला दिलं नाही म्हटलं. त्याची अवस्था अशी झालेली ना, बाप बेकार वाटलं. आणि तो असं पण म्हणत होता की आता परत झिरो पासून त्याला ही कंपनी परत उभी करावी लागणार आहे. म्हटलं काय रे बाबा, यांचं डेंजर आहे. आता मी ज्यांच्या मशनी नाही नेलं, मी त्यांच्या याच्यातलं फक्त लोखंडाचे छोटे मोठे सामान नेलं, आपल्या गाडीला जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच. पण त्यांच्या ज्या मशनी ट्रकमध्ये वगैरे भरून घेऊन गेले, ते कंपनीच्या आतमध्ये नाही ठेवलेत अजून, म्हणजे जिथं त्यांनी गाळा बघितला तिथं नाही ठेवलेत अजून, पण असे बाहेरच ठेवलेले आहेत. गार्डन म्हणजे मैदानात ठेवलेले आहेत, मोकळ्या मैदानात. एवढं बेकार आहे. म्हणजे किती पटापट लोकांना हलवावं लागली इथनं कंपनी. वाईट वाटतं यांच्याबद्दल लय. आणि त्यातल्या त्यात असं झालंय की परवा दिवशी मी जेव्हा ट्रिप मारायला गेलेलो तर एकाची VMC पडली होती, म्हणजे क्रेनने ठेवली त्याच्यावर, गाडीवरच ठेवली बरोबर, पण ती गाडी जेव्हा तिथनं निघाली आणि थोडीशी अशी क्रॉस झाली एका साईडने, कारण मातीचे ढिगारे वगैरे, रस्ता कच्चा होता ना, तर मातीच्या ढिगाऱ्यांमुळे थोडीशी अशी क्रॉस झाली. दोन गाड्या पास होत होत्या एकमेकांपासून, तर ही गाडी जाण्यासाठी म्हणून त्याने वरती चढवली थोडीशी, तर ती अशी क्रॉस झाली. क्रॉस झाल्याबरोबर मागं जी VMC ठेवलेली ती डायरेक्ट येऊन इकडच्या गाडीवर पडली. पडली म्हणजे कोणाला काय झालं नाही, पण ह्या गाडीच्या मागच्या हौद्यावर टेकली जाऊन. मग त्याच्यामुळं 2 ते 3 तास तो रस्ता बंद होता. 2 ते 3 तास म्हणजे त्याच्या अगोदर ती मशीन ठेवायच्या अगोदर 1-2 तास अगोदर रस्ता बंदच होता. त्यानंतर ती मशीन पडली, परत ती क्रेन तिकडनं क्रेनला यायला जागा नाही, कारण त्या ट्रकच्या मागं अजून 4-5 गाड्या लागलेल्या होत्या लाईन, इकडं लाईन लागलेली होती, त्यामुळे क्रेनला यायला जागाच नाही. त्या मग झालं, त्याच्यामुळं फार पॅकच झालं. मग म्हटलं त्यांना, म्हटलं एक काम करा, जर रात्री असेल तर रात्रीचं सांगा, रात्री मी येतो, कधी पण फोन करा, रात्रीचं येतो म्हटलं, मोकळं झालं ना आपल्या इथलं सांगा मला, कारण रात्रीची गर्दी नसते, रात्रीचे सगळेजण घरी जातात, म्हणून म्हटलं रात्रीचं सांगा. मग ते म्हटले ठीक आहे. मग ते सगळं बघता बघता म्हणजे त्यांचे मशनी वगैरे बाहेर काढता काढता 5 वाजले त्यांना. मग 5 वाजता त्यांनी मला फोन केला सकाळी की ये म्हणून लगेच. मग मी जसा आहे तसं पारुशा ह्याच्यातच उठलो पटकन आणि गेलो त्यांच्याकडे. आणि मग त्यांची एक ट्रिप म्हणजे 2 होणार होत्या, पण एकच झाली ट्रिप. ती एक ट्रिप मारली सकाळी 7 वाजेपर्यंत. म्हणजे 7 वाजेपर्यंत 5 वाजता मी इथनं निघालो आणि 6, 1 तास लागला त्यांच्या कंपनीपाशी जायला. जायचं होतं की तू किती किलोमीटर, 1 किलोमीटर पण जायचं नव्हतं, पण मला 1 तास लागला. आणि तू जेवढ म्हणजे विचार कर, सकाळी पण गर्दी होती तिथे. आणि तिथून मग गाडी भरली, 7 वाजेपर्यंत गाडी भरली. 7 वाजता मी तिथनं निघालो आणि बरोबर काहीतरी 9, 9:30ला मी त्यांच्या शॉपवर पोहोचलो, नवीन शॉपवर. नवीन शॉपवर पोहोचलो आणि नवीन शॉपवर पोहोचल्यावर तिथं गाडी वगैरे खाली केली. गाडी खाली करून परत रिटर्न आलो भरायला. पण नंतर मग ते म्हटले की आता काय हे स्क्रॅपच आहे सगळं, एक काम करतो मग जे काय राहिलेलं मटेरियल वगैरे होतं थोडंफार ते घेऊन जाण्यात पण काय अर्थ नाही आहे, त्यापेक्षा ते स्क्रॅप करून टाकतो सगळं, असं त्यांचं प्लॅनिंग झालं. मग त्यांनी तो कॅन्सल केलं आणि मी म्हटलं ठीक आहे, मग मी जातो म्हटलं. पण तिथून बाहेर पडायला पण मला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागला. नंतर आज कुदळवाडी शांत आहे. शांत म्हणजे काय की त्यांच्या एरियातलं टोटल सगळे शिफ्ट झालेले आहेत. आता राहिलेत कोण, फक्त स्क्रॅपवाले वगैरे जे आहेत तेच राहिलेले आहेत तिथं. ते पण काय वाटत नाही जातील म्हणून, ते तिथल्या इथंच ते पत्रे वगैरे काढून घेतील आणि त्यांचं जे काय सामान आहे ते तसंच ठेवतील तिथंच. तुम्ही इथं साईडला बघू शकता व्हिडिओमध्ये किती नुकसान झालं आणि काय झालंय ते. बेकार अवस्था झालेली आहे कुदळवाडीतल्या लोकांची. आणि कुदळवाडीतली लोक आता ऐकण्यात आले काही लोक शिफ्ट होणार चाकणला, काही लोक झालेत भोसरीला शिफ्ट. फक्त आता काय काय जण राहिलेली आहेत, ते काय करतात काय माहिती नाही. आणि त्यांना वॉर्निंग अशी पण आलेली की तुम्ही स्वतः जर खोलत असाल तर बुलडोजर आम्ही नाही चालवत, तुम्ही तुमच्या खर्चाने सोय खर्चाने करा म्हणून तोडा, नाहीतर मग त्यांचं जर कारवाई आली तर मग त्या कारवाईला जे काय खर्च येईल तो तुम्ही द्यायचा म्हणून, असं काहीतरी होतं. लेटर इथं मी देतोय, त्या लेटरमध्ये पॉज करा आणि पॉजमध्ये तुम्ही वाचा ते सगळं कसं काय काय लिहिलं आणि काय काय नाही ते. तर बघा मग तो व्हिडिओ पण बघा आणि लेटर पण बघा, कसं वाटतं काय तुम्हाला, लेटर बरोबर वाटतोय का चुकीचं वाटतोय ते बघा. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल लेटर, तुम्हाला भेटलं असेल कुठेतरी बघण्यात, ठीक आहे. तरी पण मला कमेंटमध्ये सांगा माझं काय चुकलं असेल बोलायला तर. आणि म्युझिकबद्दल बोलायचं म्हटलं तर मित्रांनो, मी नवीन आहे या फील्डमध्ये. नवीन म्हणजे ठीक आहे, कॉपीराईट पडते म्हणून मला घेता आलं नाही तसे म्युझिक, तरी मी ट्राय करेन नेक्स्ट टाइम की सिच्युएशननुसार म्युझिक लावू. तर आणि राहिलं कुदळवाडीचा विषय, तर कुदळवाडीचा विषय आता सध्या न्यूजमध्ये पण भरपूर जोरजोरात चालू आहे. भरपूर हे झाले आता, तोडफोड तर झाली आहे. आमचं पण शॉप पहिले होतं पण आम्ही ते बंद करून टाकलं, नाहीतर आमच्यावर पण आज हीच वेळ आली असती की सगळं मशिनी वगैरे हलवा, इकडं घेऊन जावा तिकडे घेऊन जावा, सगळं प्रॉब्लेमच झाला असता. तर काय बोलायचं मग आता, अवस्था बेकार झाली तिकडची. आणि बघू शकता गाडीची अवस्था काय आली, कारण टाइमच भेटत नव्हता कुदळवाडीतनं गाडी साफ करायला. ट्रॅफिकमधून गाडी सारखी मागं पुढं मागं पुढं करत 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 ते आता गाडीची ही अवस्था झालेली आहे. आता काच जरा साफ केली नाही तर काचेची अशी अवस्था होती, ही गाडीची कशी अवस्था झाली तशी झालेली. आता जरा साफ वगैरे केली, आता अजून साफ वगैरे करतो, झाडू वगैरे मारतो आणि मग तुम्हाला भेटतो परत. चला, आणि गाडी तर झालेली आहे साफ आणि मला जरा आता बाहेर जायचं आहे, त्यामुळं दाखवू शकलो नाही गाडी साफ झालेली. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर केलं नसेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगला तयार राहा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काही कमेंट वगैरे असेल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की मला कळवू शकता. चला, बाय बाय.